नमस्कार. आज आपण एका खास आणि जरा गूढ अशा परंपरेबद्दल बोलणार आहोत, नाथ संप्रदाय. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही परंपरा आत्मजागृतीसाठी मंत्र आणि काही विशेष साधना पद्धती वापरते, पण नेहमीच्या पूजा अर्चेपेक्षा जरा वेगळ्या. तर आजचा आपला प्रयत्न हाच आहे की या मार्गांमागचं तत्वज्ञान आणि त्या पद्धती समजून घ्यायच्या. या केवळ उपासना नाहीत, तर अनुभवावर आधारलेल्या खोल साधना आहेत. बघूया यात काय काय आहे.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणालात तसं हे अनुभवावर केंद्रित आहे, हे महत्वाचं. नाथ संप्रदाय हा शरीर, प्राण, मन आणि आत्मा या सगळ्यांना एकत्र साधून आंतरिक परिवर्तन घडवण्यावर जास्त भर देतो आणि त्यासाठी मंत्र आणि योग साधना ही त्यांची अत्यंत प्रभावी, काय म्हणतात त्याला, मुख्य साधना आहेत.
हो, बरोबर. यात मग मंत्रांची भूमिका काय आहे? म्हणजे आपल्या माहितीमध्ये एका विशिष्ट मंत्राचा उल्लेख आहे, ओम शिवगोरक्ष यंत्राय नमः. आता मंत्र तर खूप आहेत, पण हाच मंत्र इतका खास का मानला जातो? अ, म्हणजे शब्दांचा अर्थ तर महत्वाचा असतोच, पण त्या पलीकडे काय आहे इथे?
हो, चांगला प्रश्न आहे. शब्दांपलीकडची गोष्ट म्हणजे ऊर्जेचं आवाहन. ओम म्हणजे काय, तर ते मूळ स्पंदन, विश्वाची सुरुवात. शिव म्हणजे आधिचेतना, मूळ तत्व. गोरक्ष म्हणजे गुरु गोरक्षनाथ, म्हणजे सिद्ध गुरूंचं मार्गदर्शन आणि त्यांचं सामर्थ्य. आणि यंत्राय म्हणजे एक प्रकारचं संरक्षण, आध्यात्मिक संरक्षण कवच म्हणू शकतो आपण त्याला. आणि शेवटी नमः म्हणजे समर्पण. तर हे केवळ शब्द नाहीत, त्यापेक्षा जास्त या सगळ्या तत्वांच्या एकत्रित ऊर्जेचं ते आवाहन आहे.
अच्छा.
आणि असं मानलं जातं की हे संयोजन साधकाच्या सूक्ष्म ऊर्जा निकायामध्ये, म्हणजे एनर्जी सिस्टममध्ये एक विशिष्ट प्रकारचं संतुलन आणि शक्ती जागृत करतं. हे थेट गुरुतत्व आणि संरक्षणात्मक ऊर्जेशी जोडतं, हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे.
म्हणजे हे फक्त तोंडाने म्हणायचं नाहीये, तर स्वतःला एका शक्तिशाली ऊर्जा प्रणालीशी जोडण्याचा हा एक प्रयत्न आहे. खूपच इंटरेस्टिंग. मग मंत्रांच्या पलीकडे जाऊन बघितलं तर साधनेला खूप महत्त्व दिसतंय. हठयोगाबद्दल बोलूया का? आता हे इडा, पिंगला, सुषुम्ना हे शब्द ऐकले की थोडं टेक्निकल वाटू शकतं. सर्वसामान्यपणे याचा अर्थ काय लावायचा?
हम्म कल्पना करा, जसं आपण एखादं वाद्य, समजा तंबोरा, अगदी अचूक सुरात लावतो. हठयोग आपल्या शरीर आणि प्राणाला तसंच ट्यून करतो असं म्हणता येईल.
बरं.
आसन, प्राणायाम, मुद्रा, बंध ही फक्त शारीरिक कसरत नाहीये, ती शरीरातल्या ज्या सूक्ष्म ऊर्जा आहेत त्यांचे प्रवाह, ज्यांना आपण नाडी म्हणतो.
हो, चंद्रनाडी इडा आणि सूर्यनाडी पिंगला.
अगदी बरोबर. त्यांचं संतुलन साधायची ही प्रक्रिया आहे आणि या संतुलनातून एक आंतरिक शांतता येते, स्थिरता येते, ऊर्जेचा अनुभव येतो, जो खोल ध्यानासाठी आवश्यक असतो.
अच्छा, म्हणजे शरीराला फक्त बळकट नाही करायचं, तर अधिक संवेदनशील आणि जागरूक बनवण्याची ही एक पद्धत आहे.
अगदी तसंच. ध्यानासाठी एक स्थिर, शुद्ध आणि ऊर्जायुक्त माध्यम तयार करणं हा हठयोगाचा एक मुख्य उद्देश आहे असं म्हणता येईल.
बरोबर. आणि मग येतो नादयोग, म्हणजे ध्वनीतून आत्मसाक्षात्कार.
हे तर अजूनच रोचक वाटतंय. बाहेरचे आवाज ऐकता ऐकता आतला अनाहत नाद ऐकणं, हे कसं शक्य होतं? हा काहीतरी रहस्यमय प्रकार वाटतोय.
हं, ही एकाग्रतेची आणि हळूहळू आत वळण्याची साधना आहे. जसं बघा, आपण खूप गर्दीत असतो, पण तरीही आपल्या ओळखीच्या व्यक्तीचा आवाज बरोबर निवडू शकतो, ओळखतो. तसंच साधक हळूहळू बाहेरच्या आवाजांवरून, कोलाहलातून लक्ष काढून आतल्या सूक्ष्म स्पंदनांकडे, ध्वनींकडे नेत जातो. अनाहत नाद म्हणजे असा ध्वनी जो कशाच्या आघाताने निर्माण होत नाही, तो आपोआप असतो. हा कानांनी ऐकण्यापेक्षा जास्त अनुभवण्याची गोष्ट आहे. एक आंतरिक अनुभव आहे तो. तो मनाच्या पलीकडच्या शांततेचा आणि आपल्या मूळ अस्तित्वाचा, म्हणजे ज्याला शिवतत्व म्हटलंय, त्याचा संकेत मानला जातो.
ओके, म्हणजे हा ध्वनी स्वतःच अंतिम साध्य नाहीये, तर त्या अंतिम शांततेपर्यंत पोहोचण्याचं एक महत्वाचं माध्यम किंवा खूण आहे, असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर पकडलात मुद्दा. तो त्या अनुभवाचा एक भाग आहे किंवा त्या दिशेने नेणारा मार्गदर्शक.
हं. तिसरी साधना आहे शिवध्यान. आणि इथे आपल्या माहितीमध्ये स्पष्ट म्हटलंय की हे शिवाच्या मूर्तीचं किंवा कुठल्या तरी बाह्य रूपाचं ध्यान नाहीये, तर स्वतःच्याच शुद्ध निराकार आत्मस्वरूपाचं ध्यान आहे. हा फरक महत्वाचा का वाटतो?
हो, कारण हे साधकाला बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून राहण्यापासून मुक्त करतं आणि स्वतःच्या आंतरिक केंद्राकडे आणतं. नाथ परंपरेत शिव म्हणजे केवळ एखादी देवता नाही, तर आपल्या प्रत्येकात असलेली मूळ शुद्ध साक्षी चेतना. शिवध्यान म्हणजे मी कोण या मूलभूत प्रश्नाचा शोध बाहेर मूर्तीत किंवा ग्रंथात न घेता स्वतःच्या आतल्या खोल मौनात उतरून घेणं. ही स्वतःच्या अस्तित्वाच्या गाभ्याशी जोडली जाण्याची प्रक्रिया आहे. यामुळे काय होतं, तर साधक विचारांच्या आणि भावनांच्या पलीकडे जाऊन आपल्या खऱ्या स्वरूपाचा अनुभव घेऊ शकतो.
हं. हे खूप आत्मनिरीक्षणात्मक म्हणजे इंट्रोस्पेक्टिव्ह आहे. म्हणजे देव बाहेर शोधण्याऐवजी तो आपल्या आतच आहे, हा जो आपला सनातन विचार आहे त्याला प्रत्यक्ष अनुभवात आणणारी ही साधना म्हणता येईल.
अगदी. त्यामुळेच नाथ संप्रदायातील मंत्र आणि या साधना पद्धती ह्या केवळ धार्मिक क्रिया किंवा कर्मकांड नाहीत, त्या स्वपरिवर्तनाची, आत्मशक्ती जागृत करण्याची आणि अंतिम सत्याच्या दिशेने नेणारी अनुभवाधिष्ठित साधना आहेत. तो जो मंत्र आहे, ॐ शिवगोरक्ष यंत्राय नमः, त्याचा जप हा त्या गहन अनुभवाच्या प्रवासाची एक सुरुवात असू शकते, पण खरी अनुभूती त्या साधनेतूनच येते, शब्दांच्या पलीकडची असते ती.
खरंच नाथ संप्रदायाची ही साधना पद्धती खूप खोल आहे आणि नक्कीच विचार करायला लावणारी आहे.
हो ना. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते श्रोत्यांसाठी.
आजच्या जगात बघा, आपलं लक्ष सतत बाहेरच्या गोष्टी, आवाज, माहिती या सगळ्यात खेचलं जातं. सतत आपण बाहेर असतो. अशा वेळी नाथ संप्रदायाने सांगितलेला हा आंतरिक ध्वनी म्हणजे अनाहत नाद ऐकण्याचा प्रयत्न करणं किंवा शिवध्यानातून स्वतःच्या मूळ शांत स्वरूपात रममाण होण्याचा मार्ग हा आपल्या धावपळीच्या जीवनात किती संतुलन आणि अर्थपूर्णता आणू शकतो, यावर श्रोत्यांनी जरूर विचार करावा असं मला वाटतं.